नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे, आता कोणकोणते शेतकरी या ठिकाणी पात्र आहेत किंवा अपात्र आहे किंवा या ठिकाणी कोणत्या सालामध्ये कर्जमाफी झाली तर हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू या थोडक्यामध्ये. जसं की आता कर्जमाफी ही स्टार्ट झाली किंवा दोन हजार एकोणीसची किंवा दोन हजार अठराची या ठिकाणी आपण बघणार आहोत की कर्जमाफी हे कोणत्या वर्षाची झाली आहे. तर या ठिकाणी जी आरच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जी आरच्या माध्यमातून समजून घेऊया. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्यात या ठिकाणी कर्जमाफी झालेली आहे आणि निधीसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या ठिकाणी gr आलेला आहे. जी आरच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. प्रस्तावनामध्ये बघा, राज्यात जुलै या ठिकाणी बघा जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस, ठीक आहे, या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर्व परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत या ठिकाणी दोन हजार एकोणीस ते दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस या ठिकाणी काही शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि त्या सर्व जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काय झालेलं आहे, सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी कर्जमाफी या शेतकऱ्याची झाली दोन हजार एकोणीसमध्ये. तर या ठिकाणी निधीसुद्धा तुम्ही बघू शकता बावन्न लाख पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही रक्कमसुद्धा बघू शकता. त्याच्यानंतरला सादर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाच त्या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. तर या ठिकाणी किती प्रस्ताव सादर केला, तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख या ठिकाणी. तर त्यानुसार सादर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीस हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीन तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला. तर या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीस या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये किती निधी मंजूर करण्यात आला, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचारधारणीत होतो. तर या ठिकाणी अशा प्रकारे दोन हजार एकोणीस ऑगस्ट जे शेतकरी सर्व जिल्ह्यामध्ये कर्जमाफी ही झालेली आहे, जी आरसुद्धा आलेला आहे आणि याचे प्रोसेस वगैरे सुद्धा चालू झाली असेल. ठीक आहे, जसं की प्रोसेस वगैरे कसे करायचे ते हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तसंच या ठिकाणी शंभर टक्के कर्जमाफी झालेली आहे, कारण की gr आला म्हणजे जो शासनाचा निर्णय घेतला तो शंभर टक्के या ठिकाणी पात्र असू शकतो. जोपर्यंत gr येत नाही तोपर्यंत काहीच नसतं, पण आता एकदा gr आला म्हणजे सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी ही ठीक झालेली आहे. तर तुम्ही जसं की आपण ह्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला gr डाउनलोड तुम्ही करू शकता आणि सविस्तर वाचूसुद्धा शकता. ठीक आहे, अजून काय माहिती असलं तर आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याचे कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, काय लागणार आहे, कसं लागणार आहे, सगळी माहिती आपण सविस्तर समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊया. ठीक आहे, हे शासन निर्णय तुम्ही बघू शकता. सादर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीस च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीन पॉईंट एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर या ठिकाणी हा निधी मंजूर करण्यात आला आहे. तुम्हाला मागेसुद्धा सांगितलं, वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस ठीक आहे रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख ठीक आहे एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर्व परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्यक. तर या ठिकाणी बघा किती निधी वितरित करण्यात आला या ठिकाणी सत्तर टक्के सत्तर टक्के म्हणजे दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी या दोन हजार जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीसाठी या शेतकऱ्यांना एवढा निधी म्हणजे सत्तर टक्के एवढा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांना समजलं असेल की हा जे अतिवृष्टी म्हणजे कर्जमाफी ही आपली शंभर टक्के झाली आहे आणि कोणकोणत्या आणि किती टक्के झाली हे सुद्धा तुम्हाला या जी आरच्या माध्यमातून समजण्याचा प्रयत्न करत आहे.
तर सर्व शेतकऱ्यांना.
तर ज्या शेतकऱ्यांना काही gr वगैरे सविस्तर वाचायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जी आरचे लिंक दिलेले आहे, त्या ठिकाणून तुम्ही gr वगैरे व्यवस्थितरित्या डाउनलोड करून आणि व्यवस्थितरित्या वाचू शकता आणि समोरच्या प्रोसेस आपण समोर सांगूया. ठीक आहे, अजून कोणी Royal Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या ठिकाणी एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कर्जमाफी या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि याची प्रोसेससुद्धा ही काही दिवसामध्ये चालू होणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.